टाळ्या वाजवायचं बरं का तुम्ही कलाकार. खळाची संगती उपयोगाशी नाही, म्हणजे कुसंगती माणसांनी टाळली पाहिजे जीवनामध्ये. ऐका, विसंगती भोगावी लागते, सत्संगती करावी लागते आणि कुसंगती टाळावी लागते. माझ्याकडे वेळ कमी आहे, मला जाणीव रौप्य महोत्सव आहे. उद्या आदरणीय श्री हरिभक्तीपरायण गुरुवर्य पांचाळ महाराज गुरुजी यांचं कीर्तन आहे. येणाऱ्या कीर्तनकाराने जबाबदारीनं बोललं पाहिजे, कारण उद्या चर्चा होणार. कोण होतं तर माऊली होते, बरं, आणि काय बोलत होते म्हणल्यावर आळंदीहून आले, ऐक नाही, अपेक्षा भंग नाही झाली पाहिजे, चर्चा नाही झाली पाहिजे, विनोद हसवणं हा भाग बाजूला ठेवा, परिवर्तनशील जीवन असलं पाहिजे माणसांचं बरं का. हा, येथ वडील जे जे करती तया नाम धर्म ठेवीती, ऐक नाही. हा, वडील जसे, मला तुम्ही सांगा, मुलगा बिघडला पाहिजे का बाप बिघडला पाहिजे? असं आहे का? नाही नाही, कोणी वागलं पाहिजे चांगलं अगोदर? हा, बापानी चांगलं वय, बापच बाटली घेऊन आल्याच्या नंतर पोरगा सुधारायची अपेक्षा करतो वय, ऐक नाही. आपण व्यवस्थित राहिलं पाहिजे, हे आपोआप होत राहतं मागं, ऐक नाही. वडील जेथ करती तया नाम धर्म ठेवती, म्हणून माणसांनी जीवनामध्ये कुसंगती टाळली पाहिजे. ऐका, बापाने सांगितलं, बाबा बाळू.